Hingoli च्या वसमतमध्ये हिंदू स्मशानभूमीमध्ये विश्व हिंदू परिषद आणि यमुना प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं शिववाटिका वसुधा शवदाह पद्धतीचा लोकार्पण सोहळा मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. कैलासवासी यमुनाबाई आणि कैलासवासी गणपत महादू मॅनेवार यांच्या पुण्यतिथीनिमित्त शहरातील हिंदू स्मशानभूमी इथं भव्य महादेवाची स्थापना करण्यात आली. लाकूडविरहित केवळ गौऱ्यावर अंत्यसंस्कार करण्यासाठीचे स्ट्रक्चर विश्व हिंदू परिषदेकडनं स्मशानभूमीमध्ये तयार करण्यात आलं. मान्यवरांचे स्वागत टाळ मृदुंगाच्या तालावर वारकरी संप्रदायांनी केली. यावेळी वेदांताचार्य दिगंबर शिवाचार्य महाराज, महंत पद्मनाभ गिरीजी महाराज, श्री गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज, योगीराज उर्फ प्रभाकर महाराज आणि जयप्रकाश मुंदडा माजी सहकार मंत्री, भारतीय जनता पार्टी महिला जिल्हा अध्यक्षा उज्ज्वलाताई तांबाळे, डॉक्टर मारुती क्यातमवार, गट्टूसेठ मुरकिया, सीताराम मॅनेवार, गणेश काळे यांच्यासह विश्व हिंदू परिषदेचे आणि शहरातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आणि विश्व हिंदू परिषद या दोघांच्या संयुक्त विद्यमाने जो कार्यक्रम आज आपण या ठिकाणी घेतलेला आहे. आपण बऱ्याच दिवसापासून वसमतच्या स्मशानभूमीची अवस्था बघत होतो. खूप परिवर्तन झालं, त्याच्यातही काहीतरी सुशोभीकरणाचं काम झालं पाहिजे आणि काहीतरी एक नवीन प्रकल्प आला पाहिजे, अशी कल्पना आमचे मित्र श्री सीतारामजी मॅनेवार यांच्या मनामध्ये आली आणि त्यांनी त्यांच्या आईची पुण्यतिथीचं औचित्य औचित्य साधून या ठिकाणी शिववाटिका, जे की या स्मशानभूमीचं सौंदर्य वाढवेल आणि लोकांना या ठिकाणी आल्यानंतर स्मशानामध्ये खरंच आपलं काहीही जीवनामध्ये जे काय आपण जगतो ते शून्य आहे, शेवटी फक्त परमेश्वर महादेवापाशीच आपल्याला जायचं आहे. आणि अशा महादेवाची मूर्ती या ठिकाणी नव्हती आणि ती या ठिकाणी आज आपण सगळ्यांच्या हातानं लोकार्पण झालेला आहे. तसेच शवदाहिनी, वसुधा शवदाहिनी ही एक आगळ्या वेगळ्या पद्धतीची आपल्याला वाटते, पण खरं पाहिलं तर नैसर्गिक प्रक्रियेतून जसं की गौराईपासून फक्त लाकूड विरहित अंत्यविधी करता येतो, याच्याविषयी आणखी आपल्याला विस्तृतपणे माहिती प्रशांत हरताळकर देणार आहेत. पण अशा पद्धतीची एक आपण शवदाहिनी या ठिकाणी बसवली आणि ते एक नवीन उपक्रम आपण या ठिकाणी चालू करणार आहोत. विश्व हिंदू परिषदेच्या अशी सेवा कार्यामध्ये भरपूर योगदान आहे. सांगायला गेलं तर खूप वेळ लागते. भारतभरच नाही तर जगभर असं विश्व हिंदू परिषद काम करते हिंदू समाजासाठी. अशा विश्व हिंदू परिषदेचे अँब्युलन्स असतील, दवाखाने असतील, एकल विद्यालय आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी सेवा कार्य आहेत. अशा सेवा कार्याच्या माध्यमातून हिंदू समाजाचं सेवा करण्याचं काम हे विश्व हिंदू परिषद करते. त्याच्यामध्ये आपण प्रामुख्याने बघतो पूर परिस्थितीमध्ये सुद्धा आपण विश्व हिंदू परिषदेनं पुरुंदा या ठिकाणी दोन वर्षापूर्वी भरपूर मदत केली. तिथल्या लोकांना आवश्यक ते साहित्य दिलं, पुराचं पाणी घरातून काढलं. त्याचबरोबर कोरोना काळामध्ये देखील सुद्धा सीताराम भाऊ मानेवार यांचं यमुना प्रतिष्ठान व विश्व हिंदू परिषद यांनी सतत ऐंशी दिवस गरजू लोकांना, जे की रस्त्यावरच्या काठाला काठेला बसून ज्यांना काही आश्रय नसते, घिसडी असेल, वडार असेल, पारधी असेल, जे भीक मागून खाणारे लोक असतील, अशा सगळ्या गरजवंत लोकांना आपण किट दिल्या आणि सतत ऐंशी दिवस त्या ठिकाणी आपण विश्व हिंदू परिषद आणि यमुना प्रतिष्ठानच्या माध्यमातून सेवा कार्य केले.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, Hingoli, N T V news Marathi.